म्हणजे माहित नाही, पत्ते मला खेळताच येत नाही. लहानपणी भिकार सावकार मात्र त्या ठिकाणी मी खेळायचो. हा कुठला तरी खेळ असायचा, कसा खेळायचं तेही विसरून गेलो. पण अधिवेशनामध्ये काही मोठे नेते पत्त्याचा खेळ खेळतात. काही अभ्यासू लोकांनी मला सांगितलं, अभ्यासू कशात? पत्त्याच्या खेळात. अहो दादा, ती रम्मी दिसती, रम्मी म्हणजे काय असतं? अहो तो खेळ असा असतो की त्याच्यात पैसे लावावे लागतात का काहीतरी आहे. जे मंत्री महोदय हा खेळ खेळत होते त्यांना शेतकऱ्याचं हित तर माहिती नाहीच, विभागात काय चाललंय हे तर माहिती नाहीच, पण रम्मीचा खेळ जर खेळायचा असेल मोबाईलवर तर अकाउंट जोडावं लागतं हे मात्र त्यांना तिथं माहिती होतं. पोलीस स्टेशनवर जर तुम्ही गेला, एखाद्या अधिकाऱ्यासमोर तुम्ही गेला आणि तिथं तुम्ही जर सर्वसामान्य लोकांचे विषय मांडत असाल, पुढचा अधिकारी जर मोठ्या आवाजात तिथं बोलत असेल तर तिथल्या तिथं बोलायचं, आवाज खाली. बीडमध्ये जर आपण बघितलं, ईश्वरी मुंडे नावाची एक महिला दोन वर्ष झाले, म्हणजे साडेसहाशे दिवस पेक्षा जास्त झाले, दररोज पोलीस स्टेशनला तिथं जात आहे. तिच्या पतीला मारलं गेलं. त्या व्यक्तीचे सुद्धा डोळे, जसे संतोष देशमुखांचे डोळे काढले होते, जसं त्यांचा हाल हाल तिथं केलं होतं, तसंच या मुंडेचं सुद्धा त्या ठिकाणी हाल हाल करून मारलं. मला माहिती आहे की या भागातले आमदार जरा फारच ताकदवान आहेत. आम्हालाही धमकी दिली वाटतं कुठेतरी. अहो आम्ही ईडीला नाही घाबरलो तर तुम्हाला काय घाबरणार आहोत. लोकसभेला जेव्हा खासदार निवडून आले, सगळ्या महाराष्ट्रामध्ये जल्लोष मोठ्या प्रमाणात झाला. सामान्य लोक रस्त्यावर आले, जल्लोष सगळीकडेच होत असताना आपण सर्वांनी बघितलं. पण विधानसभेचं इलेक्शन झाल्यानंतर आपण कुणी जल्लोष बघितला का? शुकशुकाट, शांतता. जे भाजपचे आमदार निवडून आले सत्तेत, आज जे कुठले मित्रपक्ष आहेत त्या आमदारांना सुद्धा वाटत नव्हतं की आपण निवडून येऊ. ते सुद्धा चकित झाले, अरे आपण कसं निवडून आलो. म्हणजे काही लोक तर घरी बसली होती, जायचं का नाही आता गुलाल खेळायला हे सुद्धा त्यांना माहित नव्हतं. आणि कदाचित त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की आपला काही नंबर लागणार नाही, कशाला आपण जायचं, आपण घरी बसू आणि जर आकडेवारी बरी दिसली तर मग आपण तिथं मोजणी केंद्रावर तिथं जाऊ. अशी परिस्थिती होती. त्यामुळे त्याच्यात काय झालं, कसं झालं याच्या खोलामध्ये आपण जाणार नाही. काही लोक म्हणतील अरे ईव्हीएम मशीन जर एवढ्या पद्धतीने जर हँडल होत असेल तर पुढं काय? अहो त्याच्यामध्ये ते काय हॅक होत नसतं, त्याच्यामध्ये काही गडबड तिथं केली जाऊ शकते. पण त्याचा अभ्यास जर आधी आपण केला, ईव्हीएम मशीन कसं हँडल केलं जातं, कशा पद्धतीने बघावं लागतं, काय काय गोष्टीमध्ये लक्ष द्यावं लागतं, मग ते हॅक होऊ शकत नाही, नाहीतर त्याच्यात मॅनेजमेंट होऊ शकत नाही. ती चोरी आधीच आपल्याला पकडता येते. जसं बिहारमध्ये तिथं असणारे जे काही विरोधी पक्षामध्ये असणारे सर्व नेते आहेत, त्याच्यात तेजस्वी यादव असतील आणि सर्व काँग्रेसचे सुद्धा नेते आता पार डोळ्यात तेल घालून तिथं काम करत आहे. तशाच पद्धतीचं काम येत्या काळामध्ये तुमच्या इलेक्शनमध्ये म्हणजे महानगरपालिकेमध्ये आपल्या सर्वांना करावं लागणार आहे. त्यामुळे काही जण म्हणतील लोकसभेला तुम्ही आला, विधानसभेला तुम्ही आला आणि विधानसभेनंतर तुम्ही गायब झाला. अरे कुठेतरी नाराज होणार का नाही होणार?
जसं तुम्हाला सुद्धा कळालं नाही काय झालं, महाराष्ट्राला कळालं काय नाही झालं, तसं आम्ही सर्वजण आमचा मतदारसंघ सोडून आपले आमदार निवडून यावेत आणि या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांची सत्ता यावी यासाठी आम्ही सुद्धा मतदारसंघ सोडून बाहेर तिथं प्रचाराला फिरत होतो. आणि जेव्हा निकाल लागला आम्ही सुद्धा काटावरच पास झालोय, पण तिथे असणाऱ्या सामान्य लोकांनी आम्हाला उचललं, मला मतदान केलं. अनेक अडचणी तिथं होत्या, तरी सुद्धा काही का होईना आम्ही निवडून आलो. आणि आज तिथं असणाऱ्या सामान्य लोकांनी माझ्या डोक्यावर आशीर्वाद ठेवला म्हणून मतदारसंघातले तर विषय मांडतच आहे, पण त्याच्याबरोबर सामान्य लोकांचे अख्ख्या महाराष्ट्रातले प्रश्न सुद्धा आम्ही मांडू शकत आहोत. त्यामुळे थोडासा गॅप पडला आमच्याकडनं, समजून घ्या. कधी कधी आपण म्हणतो ना, कधी काहीतरी घटना घडली तर त्यातून बाहेर निघायला थोडासा वेळ लागतो. का घडलं, कसं घडलं याचाही सुद्धा अभ्यास आम्ही करत होतो. आणि जसा अभ्यास तीन महिन्यात संपला की लगेचच आमच्यावर कारवाई सुरू झाल्या. ईडीची असू द्या, इन्कम टॅक्सची असू द्या, आता तर नवीनच सुरू झालेलं आहे. सरकारच्या विरोधात बोललो की कारवाई. माहित नाही, पत्ते मला खेळताच येत नाही. लहानपणी भिकार सावकार मात्र त्या ठिकाणी मी खेळायचो. हा कुठला तरी खेळ असायचा, कसा खेळायचा तेही विसरून गेलो. पण अधिवेशनामध्ये काही मोठे नेते पत्त्याचा खेळ खेळतात. काही अभ्यासू लोकांनी मला सांगितलं, अभ्यासू कशात? पत्त्याच्या खेळात. अहो दादा, ती रम्मी दिसती, रम्मी. म्हणलं रम्मी म्हणजे काय? म्हणजे मला नाही कळलं. माझ्या रम्मी वगैरे असं वाटतं की कोणाचं ते नाव आहे. अहो तो रम्मीचा खेळ आहे म्हणजे काय असतं? अहो तो खेळ असा असतो की त्याच्यात पैसे लावावे लागतात का काहीतरी आहे. हे मला माहित नव्हतं कसं खेळतात, काय खेळतात. पण जे मंत्री महोदय हा खेळ खेळत होते त्यांना शेतकऱ्याचं हित तर माहिती नाहीच, विभागात काय चाललंय हे तर माहिती नाहीच, पण रंबीचा खेळ जर खेळायचा असेल मोबाईलवर तर अकाउंट जोडावं लागतं हे मात्र त्यांना तिथं माहिती होतं. आणि हा मुद्दा जेव्हा आम्ही शोधून काढला त्यानंतर दुपारी लगेच एका कुठल्या तरी पोलीस स्टेशनला आमच्यावर कारवाई झाली. मी तुम्हाला एक सांगतो, आपले जे अध्यक्ष आहेत ना आत्ताचे, ते सामान्य कुटुंबातले एक कार्यकर्ते आहेत. तिथं कामगार संघटनेमध्ये संघर्षामध्ये प्रामाणिकपणे त्यांनी तिथं कार्य केलं, त्यातून ते वाढत वाढत गेले, त्यांचं पद तिथं मोठ्या प्रमाणात त्यांना मिळत गेली, पण जमिनीवर राहिला आणि आदरणीय पवार साहेबांनी नेहमी नेहमी त्यांना तिथं पाठबळ दिलं आणि प्रामाणिक हे राहिले म्हणून आज ते आपल्या या पक्षाचे अध्यक्ष आहेत. आणि मग आता आक्रमक अध्यक्ष आपले असताना आणि आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन आपल्या सर्वांना आहेच, सुप्रियाताई आहेत आणि सर्व ने, ज्येष्ठ नेते ज्याच्यामध्ये जयंत पाटील साहेब असतील, आव्हाड साहेब असतील, देशमुख साहेब असतील, टोपे साहेब असतील, असे असंख्य मोठे नेते हे आपल्या सर्वांबरोबर तिथं आहेत. आता लढायचंय आणि हे करत असताना एक गोष्ट तुम्हा सर्वांना सांगतो, पोलीस स्टेशनवर जर तुम्ही गेला एखाद्या अधिकाऱ्यासमोर तुम्ही गेला आणि तिथं तुम्ही जर सर्वसामान्य लोकांचे विषय मांडत असाल आणि ते विषय मांडत असताना, गरिबाचे मुद्दे मांडत असताना पुढचा अधिकारी जर मोठ्या आवाजात तिथं बोलत असेल तर तिथल्या तिथं बोलायचं, आवाज खाली. कारण का झालंय असे या महाराष्ट्रामध्ये तुमच्यासारखे आपल्यासारखे सर्वसामान्य लोक जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जातात, अधिकाऱ्यासमोर जातात, तेव्हा आपलं ऐकलं जात नाही. अहो बीडमध्ये जर आपण बघितलं, ईश्वरी मुंडे नावाची एक महिला दोन वर्ष झाले, म्हणजे साडेसहाशे दिवस पेक्षा जास्त झाले, दररोज पोलीस स्टेशनला तिथं जात आहे. मागणी काय? तिच्या पतीला मारलं गेलं. तुम्ही जर कालचे फोटो बघितले, आम्हाला सोशल मीडियावर टाकता आले नाही. त्या व्यक्तीचे सुद्धा डोळे, जसे संतोष देशमुखांचे डोळे काढले होते, जसं त्यांचा हाल हाल तिथं केलं होतं, तसंच या मुंडेचं सुद्धा त्या ठिकाणी हाल हाल करून मारलं. आणि त्या पतीला न्याय मिळावा, जे कोणी खुनी ते पकडले जावेत, यासाठी ईश्वरी मुंडे तिथं दोन वर्ष झालं प्रयत्न करत आहे, तरी सुद्धा पोलीस प्रशासन तिथं ऐकत नाही. आणि मग अशी परिस्थिती असेल तर मग हे जे कुठले अधिकारी असतील जे सत्तेतल्या लोकांचं तिथं ऐकत असतील, तर मग काय करायचं आपण? रस्त्यावर उतरायचं, तिथं लोकांची भूमिका मांडायची. मला माहिती आहे की या भागातले आमदार जरा फारच ताकदवान आहेत, आम्हालाही धमकी दिली वाटतं कुठेतरी. त्याच्याच बरोबर आज दोन तीन कारवाई माझ्यावर झाल्यात, कुठले ते एफ आय आर झालेत असं आम्हाला कळतंय. अहो आम्ही ईडीला नाही घाबरलो तर तुम्हाला काय घाबरणार आहोत? आणि जेव्हा लोक आपल्या बरोबर असतील ना, अजिबात कोणाला घाबरायचं नाही. त्यामुळे ठीक आहे, सात आठ महिने थोडंसं गेले आपले, पण याच्या पुढे आता लढायचं. अध्यक्ष महोदय आहेत, सर्व हे मोठे नेते आहेत, यादी वाचत होतो, अजून जर दहा नावं टाकले असते तर अर्धा तास त्या यादीमध्येच गेला असता. त्यामुळे अध्यक्ष महोदयांना मी विनंती करतो की या इलेक्शनमध्ये चर्चा अशीच आहे की हे इलेक्शन भाजप विरुद्ध अजितदादांचा पक्ष झालेला आहे. जाऊ दे, चर्चा काय का होऊ द्या, पण मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आपला पक्ष, आता मित्र पक्षाचे अध्यक्ष साहेब तिथे चर्चा करतील, सर्व पदाधिकारी पवार साहेब चर्चा करतील, पण काही झालं मित्र पक्षाबरोबर तर मित्र पक्षाबरोबर, वेगळं तर वेगळं, पण इथं असणाऱ्या सामान्य लोकांना तिकीट आणि संधी या इलेक्शनमध्ये दिलीच गेली पाहिजे असं मला तरी त्या ठिकाणी वाटतं. काय का उद्या मनापासून लढूया. जसं इथे असणारा प्रत्येक व्यक्ती, मागची महिला असू द्या, वर असणारा युवा असू द्या, नाही तर इथं बसणारे एक पुरुष मंडळी असू द्या, आपापल्या जीवनामध्ये करतायत ना आज संघर्ष.
शाळेत जात असताना वेळेवर पोचत नाही कारण का ट्रॅफिक आहे. महिलांना बरेच पाण्याची अडचणी असतात, गटर तुंबले, जी काय कामं इथं हजारो कोटीची केली जातात ती नातेसंबंधात तिथं कॉन्ट्रॅक्ट दिले जातात, त्यातून पैसा काढला जातो. अहो मोठे महामानवांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा या लोकांनी पैसे खाल्ले ते तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. मग अशा पद्धतीने इथं जर कारभार सुरू होत असेल तर हा कारभार बदलण्याची ताकद जर कोणामध्ये असेल फक्त आणि फक्त सामान्य लोकांमध्ये आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण जर आपल्या मधून जे सामान्य लोक आहेत ज्याच्या मागे जनमत आहे, कारण हे इलेक्शन लढत असताना जो नुसता टीव्हीवर बोलतो, मोठी मोठी भाषणं करतो, तत्वज्ञान देतो, त्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. पण आपल्या वॉर्डमध्ये, आपल्या प्रभागामध्ये तुमच्या मागे लोक आहेत का, तुमच्या बरोबर लोक आहेत का, हे सुद्धा तिथं बघितलं जाईल. कारण का इलेक्शन लढत असताना ते सुद्धा लोकल बॉडीचं आणि महानगरपालिकेचं इलेक्शन लढत असताना दोन गोष्टी बघितल्या जातात. एक, ती व्यक्ती म्हणजे जो उमेदवार आहे त्याच्या पाठीमागे काय आहेत का लोक, दहा बारा हजार लोक नाही तर पंधरा हजार, हे बघावं लागतं. आणि त्यानंतर पार्टीची अधिकची ताकद वीस एक हजार लोकांची जर मिळाली तर तो उमेदवार निवडून येतो का हे त्या ठिकाणी आपल्याला बघावं लागतं. त्यामुळे येत्या काळामध्ये अध्यक्षता आहेच, पण मला अध्यक्षता इथं विनंती करतायत करायची तुषार भाऊंना, अनेक मोठे नेते ज्यांनी लोकसभेच्या काळामध्ये आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला होता, त्याच्याचबरोबर अनेक इतर जुने नेते आहेत, काही नवीन आहेत, या सगळ्यांना एकत्रित आपल्याला करावं लागेल. शशिकांत शिंदे साहेब इथे येतील. शशिकांत शिंदे साहेब हे अख्ख्या महाराष्ट्राची जबाबदारी आपल्या खांद्यावर घेऊन चाललेले आहेत. एका बाजूला आपले खासदार आहेत अमोलजी कोल्हे, त्यांचं मार्गदर्शन तिथं लागेल. आणि त्याच्याचबरोबर काही आपले जे उमेदवार होते ज्याच्यामध्ये एक ताई इथंच आहेत, त्याच्याचबरोबर राहुल भाऊ सुद्धा थोड्या वेळात इथं येत आहेत. ठीक आहे, एक उमेदवार होते ते गेले, आता त्याच्यामध्ये काय जायचं. कधी कधी नवीन नवीन गोष्टी असतात, आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये कुठेतरी निर्णय चुकून जातो असं आपल्याला म्हणावं लागतं. पण जे लोक आपल्या बरोबर आहेत त्यांनाच तिथं आपल्याला सर्वांना विश्वासात घ्यावं लागेल आणि त्या पद्धतीनेच इलेक्शन हे येत्या काळामध्ये आपल्याला लढावं लागेल. पण ते लढत असताना आम्ही तर आहोतच बरोबर, पण त्याच्यामध्ये तुमची सुद्धा मानसिकता तिथं लढण्याची असावी लागते. आहे का मानसिकता? आहे का? का फक्त आता तात्पुरतं काही लोकांनी बोर्ड घेऊन आलेत आणि म्हणतात आवाज खाली, आवाज खाली. बोलायचं जिगर लागतं आणि ते जिगर कोणाकडे असतं? ते प्रामाणिक लोकांकडे आणि स्वच्छ मनाच्या लोकांकडे, जे तुम्ही सर्वजण आहात. मग आहे का ताकद ती? नाही नाही, एवढासा आवाज काय राव, आवाज जरा मोठा करून दाखवा. ऐकायला भारी वाटलं पण काय बोललं हे मला कळलं नाही, पण जाऊ द्या. आहे का बरोबर? तुम्ही लढायचं का? अरे पण पुढची ताकद लय मोठी आहे, लय पैसा आहे. सोशल मीडियावर जर तुम्ही काय टाकलं, जसं आमच्यावर कारवाई होती तशी तुमच्यावर कारवाई होईल. ब तयार आहे का? अहो आज काल परवा आमचे एकच एकच आवाज, आदरणीय पवार साहेब आप आगे बढो.
आता आम्ही जेव्हा शशिकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, अध्यक्षखाली आम्ही जेव्हा काल परवा बैठका घेत होतो, त्या प्रत्येक बैठकीमध्ये जे सर्व विभाग होते, जे सेल होते, आपल्या शशिकांत शिंदे साहेबांनी काय सांगितलं तिथं की उद्या जाऊन जर कुठलाही कार्यकर्ता, जर सोशल मीडियाचा असो, कुठल्याही सेलचा असो, जर त्या व्यक्तीवर उद्या जर अडचण आली आणि ती व्यक्ती काय भूमिका मांडत असेल तर सामान्य लोकांची भूमिका मांडत असेल आणि अशा व्यक्तीला जर पोलिसांनी जर तिथं कुणी कारवाई केली तर चोवीस तासामध्ये या राज्यातले शरदचंद्र पवार या पक्षातले एक तरी तिथं असताना नेता नाही तर माजी आमदार नाही तर कुणी त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहणार चोवीस तासामध्ये तिथं आल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका ही भूमिका शशिकांत शिंदे साहेबांनी तिथं घेतली आणि त्या पद्धतीने याच्या पुढे आपल्याला काम करावं लागेल. आम्ही तर आहोतच, पण तुम्हाला सुद्धा तिथं राहावं लागेल. गेल्या काही दोन अडीच महिन्यामध्ये बऱ्याच काही घटना घडत होत्या, घडामोडी होती तिथं होत होत्या, त्यामुळे थोडंसं या शहराकडे लक्ष देत असताना आमच्याकडनं सुद्धा थोडंसं दुर्लक्ष झालं. अध्यक्ष महोदय येत्या काळामध्ये विविध बैठका तिथं घेतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि हे सर्व जे पदाधिकारी आहेत ह्याच्यामध्ये कृपा करून गट तट ठेवू नका. आता विधानसभेला लय गट झाले, लय बघितलं मी, बरंच काय झालं कसं झालं आता विसरून जाऊ ना. आता हे इलेक्शन आमचं नाही, हे इलेक्शन कोणाचं आहे? कोणाचं? तुमचं आहे ना. मग गट्टत चालणार आहे का? चालणार आहे का? मग गट्टत नाही ठेवले मला तर या सगळ्या नेत्यांनी ते समजून घ्या. आणि त्याच्याच बरोबर आता सेलचा प्रमुख असल्यामुळे आणि अध्यक्ष साहेब आता एकदम लढवय्या असल्यामुळे कुठेही त्या ठिकाणी आपल्याला असं गट्टत चालणार नाही. तिथं स्वतः सर्वजण लक्ष घालतील आणि येणारं इलेक्शन हे आपण एकत्रित लढू. मित्रपक्षाबरोबर काय करायचं कसं करायचं हे अध्यक्ष महोदय आपल्या सर्वांना सांगतील आणि उद्याची रणनीती त्या ठिकाणी सांगितली जाईल. पण तुम्ही प्रामाणिकपणे राहा. काही बदल येत्या काळामध्ये या सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला जे काय करायचे ते आपण करूया. एवढंच इथं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.